नमस्कार. ठेल्यावरची पाणीपुरी तर आपण नेहमीच खातो, पण जी पाणीपुरी आपण आज बनवणार आहोत ना ती अगदीच भन्नाट चवीची आहे. आपलं पोट भरेल पण मन बिलकुलच भरणार नाही. इथे आपण दोन प्रकारचे पाणी बनवणार आहोत. एक आहे गोड पाणी आणि एक आहे आंबट गोड तिखट चवीचं मसालेदार पाणी. गोड पाण्यासाठी आपण वाटीभर चिंच स्वच्छ धुवून ती चांगली उकळून घेऊत. उकळून घेतल्यामुळे ती मऊसुद्धा होते आणि आपल्याला बाधत नाही. पूर्ण थंड झाल्यानंतर ही चिंच आपण मिक्सरमध्ये ओतूत. चिंचेच्या दुप्पट गूळ, अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकूत आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घेऊत. एका भांड्यात ही चटणी काढून घेऊत आणि चटणीच्या साधारणपणे चार पट पाणी टाकूत. व्यवस्थित हलवून घेऊत. हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. या पाण्याची आता चव घेऊन बघूत. वा, चवीला खूपच मस्त झालंय. हे झालं आपलं आंबट गोड चवीचं पाणी. आता आपण तिखट चवीचं पाणी बनवूत. साधारणपणे दोन वाट्या कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घेऊत. त्यामध्ये कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा घेऊत. कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यांमध्ये जास्त चव असते. आपण दोन वाट्या कोथिंबीर घेतली तर साधारणपणे एक वाटी पुदिन्याची पानं घेऊत. ही पानंसुद्धा आपण स्वच्छ धुवून घेऊत. पाणीपुरीमध्ये पुदिना हा हवाच. आता यामध्ये आपण एक इंच आलं घेऊत. हे आलंसुद्धा स्वच्छ धुवून घेतलंय आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकूत. यामध्ये आता आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकूत. ही हिरवी मिरची खूप तिखट आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त तीनच हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. एकतर आल्याचा पण तिखटपणा येतो आणि हिरवी मिरची पण तिखट आहे. हे सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊत. बारीक करताना थोडं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकतं. या सगळ्याची आपली छान अशी पेस्ट तयार झाली आहे. ही आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊत. यामध्ये आपण आता अर्धा चमचा काळं मीठ टाकूत आणि अर्धा चमचा साधं मीठ टाकूत. आता यामध्ये साधारणपणे एक वाटी चिंचगुळाचं आपण पाणी टाकूत. आता हे मस्तपैकी असं हलवून घेऊत. त्याच्यामध्ये आता आपण चार ते पाच पट पाणी टाकूत. पाणी टाकून सुद्धा आपण व्यवस्थित ते मिसळून घेऊत.
हे आपलं तिखट पाणी तयार झालं. वा, खूपच मस्त चटपटीत आंबट गोड खमंग असं हे आपलं पाणी तयार झालं आहे. थांबा, आता मुख्य गोष्ट आपल्याला पुरी भरायची आहे. पुरी भरण्यासाठी बटाटा उकडून घेऊत. बटाट्यामध्ये हळद मीठ टाकून कुस्करून घेऊत. हरभरा मटकी हे आपण मोड आणून घेऊत. हळद मीठ टाकून वेगळं वेगळं शिजवून घेऊत. आता झालं की नाही हेल्दी आपली पाणीपुरी. आता बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, खारी बुंदी हे सुद्धा सगळं काही घेऊत. पुरी भरताना पहिले उकडलेला बटाटा, कांदा, हरभरा, मटकी हे सगळं टाकूत. त्याच्यामध्ये पाणी, गोड पाणी आणि तिखट पाणी टाकूत. आता वरून मस्तपैकी बारीक शेव आणि खारी बुंदी टाकूत. वा, कसली मस्त आपली पाणीपुरी भरल्या गेली आहे. या लवकर खायला. ही पाणीपुरी तुम्ही नक्की घरी करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही खूप आवडेल आणि ती जशी जंक आहे तशी ती हेल्दीसुद्धा आहे. तर कोण कोण घरी पाणीपुरी बनवणार मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you.